नमस्कार, the tasty चॉईसमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण Pani Puri बनवणार आहोत. त्यासाठी लागणार आपल्याला पुरी लागणार आहे. मी हा एक वाटी रवा घेतला आणि हा दुसरा एक वाटी रवा आहे. आता हे आपण 2 वाटी रवा असा चाळून घेणार आहे. आता आपल्याला ह्याच वाटीने 1 वाटी मैदा किंवा तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. 1 वाटी मैदा घेते, 2 वाट्या रवा आणि 1 वाटी मैदा, हा असा बरोबर 1 वाटी घ्यायचा आणि हा पण चाळून घ्यायचा. आता आपल्याला आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ, मैदा, रवा आणि मीठ एकजीव करून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचंय. अगदी थोडं थोडं घालायचंय, पीठ पातळ नाही मळायचंय, जरासं घट्टच मळायचंय. हे बघ, आपल्याला पीठ असं दोन्ही हाताने मग व्यवस्थित छान मळून घ्यायचंय. खूप पातळ मळायचं नाहीये आणि खूप जास्त घट्ट पण मळायचं नाही आपल्याला. असं हे छान मळून घ्यायचंय. हे बघा, हे पीठ असं छान मळून घेतलंय. आता ह्याला आपण 20 ते 25 मिनिटं ह्याला आपण रेस्ट देणार आहोत एका पॉलिथिनच्या बॅगमध्ये घालून किंवा क्लीन रॅपमध्ये ह्याला आपण 20 ते 25 मिनिटं रेस्ट देणार आहोत. मी आता ह्याला 20 ते 25 मिनिटं क्लीन रॅपमध्ये ह्याला गुंडाळून ठेवणार आहे. आता आपण ह्याला 20 मिनिटं झाली आहे, क्लीन रॅपमधून पीठ हे बाहेर काढून ह्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटं छान मळून घेणार आहे. असं छान मळून घ्यायचं आहे हे पीठ आपल्याला 2-3 मिनिटं असं उलटून पलटून असं ह्याला छान मळून घेतलं, मळून घ्यायचं. आणि आता ह्याला आपण आता ह्याचे गोळे करणार आहोत. असं घ्यायचं, हे असा रोल बनवायचा.
आता आपण याचे छान गोळे करणार आहोत. ह्या 2 वाटी, फक्त छोट्या 2 वाटी रव्यामध्ये आणि 1 वाटी मैदा घेतलेला आपण, त्यामध्ये आपल्याला कमीत कमी 50 ते 60 आपले पाणीपुऱ्यांच्या पुऱ्या होतात. म्हणजे आपण ज्या घरी करतो तेव्हा आपल्याला खूपच स्वस्त पडतात आणि विशेष म्हणजे हायजेनिक असतं, म्हणून आपल्याला घरी करायचं, म्हणजे वेळ असेल तर घरी करण्यास शहाणपणा. आता आपण हे असे ह्याचे लांबट एक करून आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करणार आहोत. गोळे कसे करायचे ते दाखवते. गोळे आपण ह्या आपल्या फिंगरचा हे एवढंच भाग इथे घ्यायचं असा, हे बघा हा, आणि हे एवढेच आपल्याला प्रमाणात गोळे तोडायचे आहेत. म्हणजे एकंदरीत गोळा आपला ना कमी ना जास्त असा होणार आहे. बघ असे छोटे छोटे गोळे आपण करून घेतले. आता एका स्वच्छ कपड्यावर मी इथे हे गोळे ह्याच्या पुऱ्या लाटून ठेवलेल्या आहेत. अशा आपण ह्या सगळ्या पुऱ्या आता लाटून घेणार आहोत. आता आपल्या ह्या सगळ्या पुऱ्या लाटून झाल्या. आता आपण ह्याच्यावरती आहे ना दुसरे एक सुक्या कपड्याने झाकण मारून ठेवणार आहोत असं ह्याच्यावर, आणि ह्याला कमीत कमी अर्धा ते 20 मिनिटं एवढं आपण ह्याला झाकण मारून ठेवणार आहोत आणि मग ह्याला तळणार आहोत. तापायला ठेवलंय. आता फक्त आपण थोडंसं पीठ टाकून चेक करणार आहोत. हे बघा, हे पटकन असं वर आलं की समजायचं तेल खूप छान तापलेलं आहे. आता अशा वेळेस आपण जी सुरुवातीला पुरी लाटली होती ती टाकायची आहे अशी. हे बघा, अशी छान फुगून वर आली आहे. नंतर दुसरी पुरी टाकायची आपल्याला, त्याचप्रमाणे ही पण छान फुगून वर आली आहे. ही पलटवायची आहे, तिसरी टाकायची आहे.
अशा आपल्याला एक एक करून अशा टाकल्या पुऱ्या की आपल्याला थोडा गॅस बारीक करायची आणि जी पुरी फुगत नाही, बघा माझी इथे एक फुगली नाही, तिचा आपण चाटमध्ये पण उपयोग करू शकतो. ती शेवपुरी म्हणून पण आपण त्याला करून खाऊ शकतो. आपल्या या पुऱ्या छान फुगतात आहे. अशा फुगल्या की आपल्याला काढून घ्यायचे आणि यामध्ये पुन्हा दुसऱ्या पुऱ्या टाकायच्या. आता ह्या आपल्या पुऱ्या पाणीपुरीच्या पुऱ्या तयार झाल्या. तुम्हाला मी एखादी अशी वाजवून दाखवते. बघा अशी छान झालेली आहे. आपण हे आता ही बघा अशी तोडायची. घरच्या घरी खूप छान हायजिनिक अशी ही पाणीपुरी आपली तयार होते. पण पाणीपुरीसाठी लागणारं वाटाणे आपण शिजवून घेऊया. ही चांगले 5-7 शिटी घेऊन मी शिजवणार आहे वाटाणे कुकरला लावून. आता आपण गोड चटणी बनवत आहोत. मी आधीपासून हे बिन बियांचे खजूर मी भिजायला टाकले होते गरम पाण्यामध्ये आणि आता त्यामध्ये मी ही भिजवलेली थोडीशी चिंच ॲड करणार आहे. ही थोडीशी चिंच, थोडं 1 चमचा एवढं जिरं, थोडंसं जिरं, थोडं लाल तिखट. मी हे चिंच आणि खजूर 3 तास भिजवलं होतं, गरम पाण्यामध्ये घालून भिजवलं होतं. आणि आता हे चवीप्रमाणे मीठ घालून मी हे वाटणार आहे मिक्सरला आणि चाळून घेणार आहे, फक्त मी शिजवणार नाहीये. आता ही आपली गोड चटणी झाली आहे. मी छानपैकी गाळून घेतली आहे आणि मी वाटताना थोडंसं पाणी टाकलं होतं चटणीमध्ये. आता आपण ही तिखट चटणी करणार आहोत. त्यासाठी हिरवी मिरची, थोडासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर, पुदिना, थोडीशी शेव, जाडी शेव असेल तरी चालेल, ही बारीक शेव मला भेटली, थोडीशी शेव, एक लिंबूचा रस आणि मीठ घालून ही चटणी बारीक वाटून घेणार आहे. आणि वाटताना ह्याच्यामध्ये पाणी घालून वाटायचं आहे. या चटणीमध्ये पाणी न टाकता आईस क्यूबचा वापर केला तरी चालेल, चटणीचा रंग तसाचा तसा राहतो. आता आपली हिरवीगार चटणी आपली तयार आहे, तिखट चटणी. आपले आता हे वाटाणे पण खूप छान शिजले आहेत. हे बघा, हे खूप छान मऊ शिजले आहेत. आता ह्यामध्ये मी फक्त मीठ आणि हळद घालून पुन्हा एक 5च मिनिटं शिजवणार आहे, हळदीचा कच्चेपणा जाण्यापुरताच. याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे.
आणि यामध्ये आता हळद घालणार आहे. त्याच्यामध्ये हळद टाकली आहे. आपल्याला वाटल्यास आपण यामध्ये अर्धा किंवा एक लिंबू पिळून टाकू शकता, तेही नंतर. आता मी हे फक्त एक 5 मिनिटं शिजवून देणार आहे. तर मी यात पाणी टाकून पुन्हा कुकरची एकच शिटी काढणार आहे. आता आपण पाणीपुरीचं पाणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा बाऊल एवढं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मी चवीप्रमाणे आधी ही गुळाची पावडर आहे ती टाकणार आहे. 1.5 चमचा एवढी टाकली आहे, कारण गूळ तेवढं वितळायला वेळ जाईल. आणि इथे मी त्याच्यासाठी मसाला तयार करणार आहे. 1 चमचा जिरं, 3 लवंग, 1 चमचा काळी मिरी, थोडा पुदिना, असा मुठीत बसेल एवढा पुदिना, मुठीत बसेल एवढी कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या, आल्याचा एक तुकडा छोटासा आणि 2 लिंबाचा रस आणि यातला थोडासा चिंचेचा कोळ घालणार आहे. आपण हे पाणीपुरीच्या पाण्यासाठी लागणारं हे वाटण तयार केलेलं आहे. आता हे आपण हे या डायरेक्ट जाळीमध्ये घालणार आहे, जेणेकरून ते छान गाळलं जाईल. मिश्रणाला आपण लिंबू पिळून टाकणार आहे. बी गेली तरी हरकत नाही, कारण आपण इथे जाळी ठेवलेली आहे पाण्यावर. जे आपण मगाशी गूळ टाकलं त्या भांड्यात, त्याच्यावर मी जाळी ठेवलेली आहे. त्याच पाण्यामध्ये जाळीमध्ये आपण थोडंसं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आपण मिरच्या पण 3 वाटून टाकल्या होत्या आणि लाल तिखट थोडंसं घातलंय. जर कमी वाटलं तर वरून पुन्हा आपल्याला लाल तिखट घालता येतं. हे मीठ घातलेलं आहे आणि आपण लिंबू पण घातलाय आणि चिंचेचा कोळ पण घातलाय. लिंबू आणि चिंचेचा कोळ एकत्र घातल्यामुळे या पाण्याला चव खूप छान येते. हे बघा, हे असं हलवून घ्यायचं आणि असं छान गाळून घ्यायचं. गाळला जातो हा कचरा पूर्ण वरती राहतो आणि आपल्याला खाली खूप छान असं पाणीपुरीचं पाणी भेटणार. हा बघा, आपल्या हा जाळीमध्ये हा सगळा चोथा उरलेला आहे, जे आपण मगाशी वाटण केलं त्याचा लिंबाची बिया वगैरे. आणि आपल्याला छानपैकी त्याच्या खाली हे पाणी आपलं पाणीपुरीचं तयार आहे. आता आपण याला बघूया, मीठ वगैरे चाकून थोडं आंबट आणि गोड वगैरे चाकून बघायचं आपल्या चवीप्रमाणे आणि यामध्ये बुंदी घालायची. तर यामध्ये थोडंसं आपण हे काळं मीठ टाकणार आहे, जेणेकरून याची चव खूप छान येते काळ्या मिठाने. मी मीठ थोडंसं मगाशी कमीच टाकलं होतं.
आणि हे हलवून यामध्ये आता आपण बुंदी टाकणार आहोत. ही बघा आपली होममेड Pani Puri आहे. ही छान अशी मस्तपैकी झालेली आहे. ही बघा, आता यामध्ये आपण ही अशी रगडा भरणार आहोत, कारण मुंबई स्ट्रीट स्टाईल ही आहे. रगडा भरून याच्यात आपण आपल्याला हवा असल्यास, खूप तिखट हवा असल्यास थोडीशी ही तिखट चटणी आणि त्याबरोबर ही थोडीशी गोड चटणी आपण घालायची आहे ह्यामध्ये, किंवा नुसतं आपण हे पाणी पण घालू शकतो. असं हे पाणी घालायचं आणि ही छान पाणीपुरी सर्व करायची. ही लहान मुलांना आता सुट्टीच्या दिवसात मुलं खूप पाणीपुरी खायला मागतात, तर ही घरच्या घरी पूर्ण हायजिनिक अशी पाणीपुरी तयार होते. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.